ऑनलाईन रमीच्या बाबतचं कारण की बाकी राज्यात नाहीये जेवढं आपल्या राज्यात आहे काल दोन मुलांनी या ऑनलाईन रमीच्या माध्यमातून त्यांच्या आत्महत्या झाल्यात अनेक तरुण महाराष्ट्रामध्ये यामध्ये गुंतलेले आहेत आणि म्हणून मी आपल्याला अध्यक्ष महाराज हा महत्वाचा विषय आहे आपण एकमताने मांडू आपण सगळेजण अध्यक्ष महाराज हा जो मोठ्या प्रमाणात ऑनलाईन रमीचा जो प्र... प्रादुर्भाव या मोबाईलच्या माध्यमातून जो सुरू झालेला आहे त्यामुळे तरुण सगळे बर्बाद होत चाललेले आहेत तरुण तरुणाही त्याच्यामध्ये आत्महत्या करतात काल झालेली ही घटना ही आम्हाला सगळ्यांसाठी या आमच्या सगळ्यांसाठीच तर आपल्या महाराष्ट्रासाठी फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रासाठी हानिकारक आहे अध्यक्ष महाराज माझी आपल्याला विनंती आहे सन्मान्य सदस्य नानाभाऊ पटोले जी आज माहिती सभागृहात दिली आहे ती अत्यंत गंभीर दिसून येते त्या संदर्भात शासनाने गंभीर नोंद घेऊन यावरती उचित उपाययोजना त्वरित करावी सदस्यांची विधेयके व ठराव समितीचे प्रतिवृत्त सादर करणे दिले ना औचित्य औचित्य समितीचे प्रतिवृत्त बोला सुनील प्रभूजी बोला अध्यक्ष महोदय उपमुख्यमंत्री गृहराज्यमंत्री या सभागृहामध्ये आहेत संतोष नगर दिंडोशी या भागामध्ये जे डे केअर चालवलं जातं पाळणा घर त्याच्यामध्ये अनेक बालक त्या ठिकाणी आपले पालक ठेवतात आज सहा बालकांवरती त्या ठिकाणी अत्याचार झाले अशा पद्धतीची तक्रार दिंडोशी पोलीस ठाण्यात दिली गेलेली आहे आणि हे जर सत्य असेल तर अशा माणसाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि कुठच्याही पद्धतीने याच्यामध्ये दिरंगाई न करता चौकशी लवकरात लवकर करून ज्यांनी हे कृत्य के केलंय त्या नराधमाला फाशी देण्यासाठी दे फास्ट कोर्ट म्हणजे फास्ट ट्रॅक कोर्ट चालून त्याला त्या ठिकाणी फाशी दिली पाहिजे आणि पुन्हा पुन्हा ही मुंबई शहरात होऊ नये म्हणून सरकार कोणती काळजी घेणार आहे याची देखील दखल सरकारने घेणं आवश्यक आहे कारवाई करावी समान्य सदस्य सुरुजी प्रभू जी, जी माहिती दिली आहे आजच्या आजच त्या बाबतीमध्ये कठोर कारवाई करण्यात येईल दोषींवरती दाखल करून त्याच्यावरती कडक कारवाई करण्यात येईल आज आपण तिथं सरकारला सांगता निवेदन करा आता कदम साहेब उभे झालेत पण आपण सांगून सुद्धा सरकार तिथं त्याला उभं होणे उत्तर देत नाही आणि निवेदनही देत नाही अध्यक्ष महाराज काल मी महत्वाचा एक मुद्दा उपस्थित केला आणि त्याच्यात महाराष्ट्राची बदनामी होत आहे मंत्रालय नाशिक आणि ठाणे हे हनी ट्रॅपचं केंद्र बनलेलं आहे अध्यक्ष महाराज आणि राज्याचे महत्त्वाचे कागद गोपनीय कागद या एनटी सोशल मुवमेंटच्या हातात चाललेले आहेत मला राज्याची मला कोणाचं चरित्रार्हण करा माझ्याजवळ अध्यक्ष महाराज माझ्याजवळ पेन ड्राईव्ह पण आहे मला ते दाखवायचं नाही आहे तो विषय नाही आहे अध्यक्ष महाराज मला कोणाचं चरित्रार्हण करायचं नाही आहे पण ज्या पद्धतीनं दाखवा म्हणाल मंत्री महोदय तर दाखवू टाकू तुमचं सरकारचं मत असेल तर पण अध्यक्ष महाराज एवढ्या गंभीर प्रश्नामध्ये सरकार साधन निवेदन करायला तयार नाही अध्यक्ष महाराज काल मी तुम्हाला म्हटलं संध्याकाळपर्यंत नाही देणार सरकार पण काय चाललेलं आहे अध्यक्ष मोदय की या पद्धतीचं कृत्य मंत्रालय नाशिक ठाणे या सगळ्या ठिकाणी याचं केंद्र बनलेलं आहे अध्यक्ष महाराज आणि सरकारने याला तुम्ही आदेश द्या अध्यक्ष महाराज तुमचा अपमान कोणी करत असेल अध्यक्ष महाराज सरकारच्या वतीने तर आम्ही सहन करणार नाही अध्यक्ष महाराज पण अध्यक्ष महाराज जे काय चाललेलं आहे ते फार गंभीर चाललेलं आहे अध्यक्ष महाराज परवा अध्यक्ष महाराज आपल्याला माहित असेल की मी एका मुद्द्यावर आपण सांगितलं की तुम्ही माहिती द्या निकृष्ट दर्जाचा तांदूळ या राज्यामध्ये आपण गरीब लोकांना देतोय तुम्ही म्हणाला मला कागद द्या अजून सरकारकडून आम्हाला त्याची माहिती मिळाली नाही अध्यक्ष महाराज का अधिवेशन संपल्यानंतर सरकार सांगणार आम्हाला गरीब लोकांना अध्यक्ष या, या, या अधिवेशनात जे जे निर्देश दिलेले आपल्याला म्हणजे सरकारला या संदर्भात जी निवेदनं करायची आहेत ती उद्या अधिवेशन संपण्यापूर्वी ती सर्व निवेदन या सभागृहात होतील असं मी या सभागृहाला आश्वासित करतो त्या निर्णयाला माझा विरोध नाही अध्यक्ष महाराज जे काही ज्वलंत प्रश्न आहेत त्याला या पद्धतीनं आपण ढकलून ते प्रेला अगर सरकारला या पद्धतीनं म्हणत असाल तर अध्यक्ष महाराज त्याला गांभीर्यानं आपण घेतलं पाहिजे गरिबांच्या दृष्टिकोनातलं महत्वाचा विषय होता अध्यक्ष महाराज आता हे जे ते जे मशीन लावलेली आता रॅशनच्या दुकानामध्ये त्यालाही बोगस अध्यक्ष महाराज ते कॉन्ट्रॅक्टर लावलेले आहेत अध्यक्ष महाराज गरीबाच्या तोंडात घात जात नाही हनी ट्रॅप सारखा मोठा विषय त्याचा सरकार गंभीर नाही अध्यक्ष महाराज आणि मी तुम्हाला मुद्दाहून सांगितलं अध्यक्ष महाराज माझं माहिती आहे नाशिक मंत्रालय आणि ठाणे हे त्याचे केंद्रबिंदू आहेत अध्यक्ष महाराज आणि म्हणून अध्यक्ष महाराज माझी आपल्याला विनंती आहे मला सदस्यांची विधेयके व ठराव समितीचे प्रतिवृत्त सादर करणे अध्यक्ष मोदय मी आपल्या अनुमतीने शासकीय सदस्यांची आणि ठराव समितीचे अध्यक्ष मोदय बसा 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 ठीक आहे सन्मान्य सदस्य सन्मान्य ज्येष्ठ सदस्य नानाभाऊ पटोलेंनी इकडे आज जो मुद्दा उपस्थित केलेला आहे या अधिवेशनात जेवढी निवेदनं करायचे निर्देश शासनाला दिले गेले आहेत ती सर्व निवेदनं उद्या संध्याकाळी सभागृहाची बैठक संपण्यापूर्वी शासनाने करावी असे मी सक्त निर्देश परत शासनाला देत आहे एक मिनिट शासनाकडनं याची अक्नॉलेजमेंट कोणी देईल का होय अध्यक्ष नाशिकचं हनी ट्रॅपचं प्रकरण फार गंभीर आहे राठोड कस होय म्हणू शकतात त्याला <laughs> अध्यक्ष महोदय माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या सारख्या दर्जाच्या माणसाने मा, सभागृहाला आणि महाराष्ट्राला आश्वस्त करावं नाशिकच्या हनी ट्रॅपचं प्रकरण आहे आपण सांगा सगळी नावं माहित आहेत का अध्यक्ष महोदय नाव आहेत अध्यक्ष महोदय आपण या बाबी गांभीर्याने गंबे... घेतलेल्या आहेत आणि आपल्या निर्देशाप्रमाणे शासनाने देखील नोंद घेतलेली आहे चला बाल आता चला पुढे जाऊ काय झाला मी उभा राहिलो राहुल तुमची पुढे जाता म्हणून मी उभाच राहत नाही तुम्ही उभे राहिलात की बाकी पुढे जात नाही म्हणून मला बोलायला लागतं बसा बसू पुढे जाऊ ना असं आहे की राज्याचे उपमुख्यमंत्री महोदय हा विषय आम्ही गांभीर्याने घेतलेला आहे आणि याच्यात आम्ही शेवटात जाऊ म्हणून या ठिकाणी सभागृहामध्ये सांगतायत मी आपल्या ही गोष्ट निदर्शनात आणण्याकरता झटकन उभा राहिलो की या संदर्भामध्ये राज्याचे गृहराज्यमंत्री यांनी काल मीडिया समोर जाहीर विधान केलं आहे की ना नाशिकच्या माणसानं सुद्धा दिलेली तक्रार मागे घेतली आणि ठाण्याच्या माणसांनी सुद्धा तक्रार मागे घेतली आणि आपसामध्ये सेटलमेंट करून हा विषय संपला असं गृहराज्यमंत्री म्हणतात आणि राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणतात आम्ही हा विषय गांभीर्याने घेतलेला आहे तुम्ही सभागृहाची दिशाभूल करत नाही ना दोघे जण अध्यक्ष महोदय हे मला सांगायचंय एवढ्या गंभीर प्रश्नावर म्हणून मी उभा राहिलो नाही तर मी उभा राहिलो नसतो बोला मंत्री महोदय काय महोदय मी ज्या केसच्या बद्दल माहिती दिली मुळात ती तक्रार ही कुठली हनी ट्रॅप वर तक्रार नव्हती ती तक्रार वेगळी होती आणि त्या बाबतीमध्ये जर का ज्यांनी तक्रार दिलेली आहे ज्यांच्यावर तक्रार दिलेली आहे दोघांमध्ये जर का कॉम्प्रोमाइज झालं तर तक्रार मागे घेतली गेली इतकं सिंपल आहे ही तक्रार हनी ट्रॅपची नव्हती आता बाज झाला आता किती वेळ तुम्ही याच्यावर घालवणार आहात ठीक आहे चला पुढे चला। साहेब बोला महोदय मी आपल्या अनुमतीने ठराव समितीचे तिसरे प्रतिनुत्तर सादर करतो शुक्रवार दिना अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजीच्या दिवसाच्या कामकाजाच्या क्रमात दाखविण्यात येणाऱ्या अशासकीय ठरावांना व अशासकीय विधेयकांना द्यावायचा वेळ ठरेने समितीची बैठक झाली अससकीय कामकाजाची एकूण अडीच तासाचा वेळ उपलब्ध आहे त्यापैकी विधानसभेकडे पुनर्प्रस्थानाकता असलेल्या दोन अशासकीय विधेयकांना चार मिनिटे तसेच विचारात असलेल्या दोन अशासकीय विधेयकांना तेरा मिनिटे व उर्वरित एकशे वीस मिनटांच्या वेळ पुढील प्रमाणे असशासकीय सदस्यांना देण्यात यावा एक डॉक्टर नितीन राऊत विधानसभा सदस्य यांचा ठराव क्रमांक एकशे तीन वीस मिनटापेक्षा जास्त नाही दोन धनंजय मुंडे विधानसभा सदस्य यांचा ठराव क्रमांक तेहत्तीस वीस मिनटापेक्षा जास्त नाही तीन राजकुमार बडोले विधानसभा सदस्य यांचा ठराव क्रमांक त्रेचाळीस वीस मिनटापेक्षा जास्त नाही चार राजकुमार बडोले विधानसभा सदस्य वैश त्यांचा ठराव क्रमांक एकोणचाळीस वीस मिनटापेक्षा जास्त नाही पाच ॲडवोकेट आरोग्य पराग आळवणी आरो विधानसभा सदस्य यांचा ठराव क्रमांक पन्नास वीस मिनिटापेक्षा जास्त नाही तुम्ही बसा मी तुम्हाला सहा संधी देतो श्री प्रशांत ठाकूर यांचा ठराव क्रमांक एकशे एकावन्न वीस मिनिटापेक्षा जास्त नाही यापैकी कोणत्याही ठरावाचा वेळ वाचल्यास तो त्या पुढील क्रमांकाच्या ठरावाला देण्यात यावा अशी ही समिती शिफारस केली आहे अशा सगळ्या विधेयके आणि ठराव समितीच्या तिसरे प्रतिनिधित्व सभागृहात सादर झाले प्रति बशासकीय विधेयक आणि ठराव समितीचे तिसरे प्रतिवृत्त सभागृहाला संमत आहे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो प्रस्ताव असा आहे की अशासकीय विधेयके आणि ठराव समितीचे तिसरे प्रतिरुत्तर सभागृहात संमत आहे प्रश्न असा आहे की अशासकीय विधेयके आणि ठराव समितीचे तिसरे प्रतिवृत्त सभागृहात संमत आहे काय अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे होयचे बहुमत आहे होयचे बहुमत आहे प्रतिवृत्त संमत झाला बोला मला पॉइंट ऑफ प्रोसिजर वरती बोलायचं बोला अध्यक्ष महोदय काल सभागृह संपत असताना तालिका अध्यक्षांनी सांगितलं उद्या सभागृहात साडे नऊ वाजता बरेल आणि अॅडम काढून आपण वेळ केला ऐकून घ्या के ना मला संपू तर द्या ते का ते सीटचं अवमान होत आहे म्हणून मला जमत नाही एकदा दिल्यानंतर नऊ वाजता आणि लक्षविधी घेण्यात येईल असं त्यांनी जाहीर केलं होतं रात्री एक वाजतापर्यंत कार्यक्रम पत्रिका छापण्यात आली नव्हती ॲट ए टाइम वेन यू आर ट्राईंगू गिव्ह द जस्टिस इफ दिसीपल गोइ टू बिहेोसिजर काढायचा मुद्दा यासाठी आहे की माझा अर्ध्या तासाची चर्चा लावण्यात आली होती आणि त्या अर्ध्या तासाची चर्चामध्ये मी पार्टिसिपेट होऊ शकलो नाही कारण मला माहिती मिळाली नाही म्हणून ही अर्ध्यासाची चर्चा आज सभागृहात संपल्या पर्यंत किंवा उद्या तुम्ही लावणार अशी मला बोला की उदया आज आज की उदया आज सकाळी नऊ वाजता एक मिनिट बसून घ्या बसून घ्या बसून घ्या खोसकर साहेब बसून घ्या औ बसून घ्या काल सभागृहाची बैठक संपण्यापूर्वी आजच्या संदर्भात तालिका अध्यक्षांनी काही घोषणा केलेली त्यानंतर माझ्या दालनात ज्या वेळेला मी कार्यक्रम पत्रिका बघितली तेव्हा आपण अडेंडम काढून ती ऑर्डर ऑफ द डेमध्ये दे नऊ वाजता चर्चा सुरू करणार असे निर्देश दिलेले त्याच्या अनुषंगाने ऑर्डर ऑफ द डे आपण रात्री उशिरा असेल परंतु ठीक आहे उशिरा असेल परंतु आपण ती लोड केली तर झाल्यानंतर सकाळी नऊ वाजता